हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. Good morning, good morning. झाला का सगळ्यांचा चहा पाणी? तर भावा बहिणींनो, आज सोमवार, आज आपल्या भोलेनाथाचा वार. आज आपल्या भोलेनाथाचा वार आहे. हर हर महादेव. तर शिवन्यानी हो का माझ्यासाठी गुलाबाचं फुल आणलंय, आपल्या झाडाचं आहे ही. शिवन्यानी स्पेशल माझ्यासाठी आणलंय. तर ही तुमच्या दाजींनी मला द्यायला पाहिजे खरं म्हणलं तर, पण शिवन्याने दिलंय. हो का, शिवन्या म्हणली, मम्मी लाव ना केसाला. आता मी आपल्या दारात एवढी भावा बहिणीनं फुलं असून आहे ना केसाला फुलं लावत नाही ना. हो का, गुलाबाचं फुल आपल्या दारातल्या झाडाचं आहे. तर ही भरपूर मेहनतीची बाग आहे भावा बहिणीनं, तवा ती फुललेली आहे. तर कसं वाटतंय? शिवन्याने आंघोळ नाही केली अजून, तिला आंघोळ करायला जायचंय. तर त्याच्या आधी काय अपूर्वाचं पण काय, अपूर्वा आली. गुलाब का फूल.
वाव.
फूल गुलाब का, लाखों में हजारों में एक चेहरा जनाब का. काय म्हणली?
अजून आहे.
अजून आहे.
आणते मला.
हा ना, मोगऱ्याची फुलं नाही तोडली होय? मोगऱ्याची फुलं नाही तोडली. तर फुलं अशी भरपूर आपल्या झाडाला येत असतात भाऊ बहिणीनो. हो का? अगं मी अजून डोकसच नाही विचारलं अपूर्वा. कसं दिसतंय भाऊ बहिणी? लीकी मस्त मला नटवाय बघतात, पण मीच नटत नाही आहो, काय सांगायचंय. असू द्या. तर चला आता तुमच्या दाजींनी मला आहे ना दाजींचा कामाचा पगार आणून दिलेला आहे, तर तुम्हाला दाखवते मी. तर कसं आहे माहितीये का, आता बऱ्याच म्हणजे बहिणींचं म्हणजे एका ताईची कमेंट होती की पूनम ताई दाजीचं व्हिडिओ येत नाही, तर दाजीचं व्हिडिओ येत नाही, दाजी कुठं गेल्यात? तर मी कितीतरी वेळा सांगितलंय की दाजी आता आहे ना जॉबला लागल्या, जॉबला दाजी बिझनेसला लागल्यात, कांदा मार्केटला कामाला. तर तिकडं दाजी तुमचं कामावर असते त्याच्यामुळे व्हिडिओ दाजीचं काही येत नाही तर भावा बहिणीनं. तर आता दाजीची पगार तर झालेली आहे. तुम्हाला सांगते, दाजीची पगार दाजीने आणून ती माझ्याकडेच आणून देतात. कसं आहे, घरदार हँडल करायला त्यांना माहीत आहे. पैसा कमावण्यापेक्षा पैसा खर्च करण्याला जास्त ही आहे, काय म्हणतात, त्रास आहे. म्हणजे खर्च कसा कसा करायचा ही मात्र डोकं वापरूनच करावा लागतोय. पैसा कमवाय काय कोणी पण कमावतोय. तर आता तुम्ही तर बघितलं आपली फॅमिली जरा सगळी ही आहे, मोठी आहे मोठी. तर आता पियाचं कॉम्प्युटरचं म्हणजे MSCITचं तास लावलेलं आहे तर तिला, तर सकाळी तिला भरायला पण पैसे दिले भावा बहिणीनं.
2,500-3 हजार रुपये दिले मी तिला. आणि हो का, अजून एक फुल घेऊन आली शिवन्या, गुलाब का आहे का? तर असू द्या, अजून एक फुल आलं, ती शिवन्या लावलं आंघोळ करून. तर आज तुमच्या दाजींना लावलंय मी कुपान आणायला, कुपान आणाय गेल्यात. तर तुम्हाला सांगते, महिन्याचा खर्च आणि हे लय डोक्याला टेन्शन असतं. आता पोरींची शाळा भरल, त्याचं डोक्याला ताण, बराच असा तुमच्या पूनमताईच्या डोक्याला ताण असतो. तशी मी पण घरी बसून काही नुसती बसत नाही, मी पण चार पैशाचं काम चालू असतंय माझं पण भावा बहिणीनं. तर माझं शिलाई मशीनचं काम चालू असतं, तुम्हाला तर माहिती आहे. शिलाई मशीनचं काम करते मी त्यावेळे, त्यामुळं मला आहे ना मेकअप करायला टाइमच भेटत नाही. आणि शिलाई मशीनचं काम करता करता दुखलं खुपलं तर मग मी झोपत असते. झोपल्यावर मग पोरींना दाबायला लावत असते, मग एनर्जी राहत नाही मला मेकअप ही करायला, नटायला. त्याच्यामुळे मी काय जास्त नटत नाही. मी स्वतःला जास्त संसारात वाहून घातलेलं आहे. मेकअप ही करण्यात इंटरेस्ट, म्हणजे मेकअप ही करण्यात मला रुची राहिलेली नाही. म्हणजे पूर्ण मी वाहून गेलेले आहे संसारात, त्याच्यामुळं मला नटायला काय एनर्जीच राहत नाही भावा बहिणीनो, एनर्जी. <laughs> तर असू द्या, चला, दाजींचा पगार झालेला, तुमच्या दाजींनी नोटा आणून दिलेल्या दाखवते मी. हा, तर दाजी तुमचं गेल्यात आता कुपनाला. म्हणजे हो काय आले दाजी, दाजी आले ग बाई, दाजी आले, मिस्टर आले आमचे. हो का, कुपन घेऊन आले, दिसतंय का? हो का? तेव्हा अहो तिकडं आहे ना त्या कागदाने ओलं होतंय का काही, उलट तिथलंच गहू भिजलेत का काय बघावं लागतील. बघा, हा, <laughs> नवरदेव आल्यात आहे कुपन घेऊन. तर चला, येऊन द्या. तर आज सोमवार आहे. ओम नम शिवाय, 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 हर हर महादेव. तर भोलेनाथांनी तुमच्या पूनमताईचं भरपूर असं चांगलं केलेलं आहे भाऊ बहिणींनो. म्हणजे तुमच्या पूनमताईनं भरपूर संकटातून इथपर्यंत, म्हणजे संघर्ष, संकट भरपूर आले आपल्या जीवनात, पण भोलेनाथाची साथ खंबीरपणे तुमच्या पूनमताईला होती. डोक्यावर भोलेनाथाचा हात होता, त्यामुळं तुमची पूनमताई इथपर्यंत प्रवास एकदम म्हणजे ह्याचा केलाय मी, म्हणजे खडतर प्रवास होता, पण भोलेनाथाच्या आशीर्वादामुळं एवढा म्हणजे ही वाटला नाही मला. भरपूर खडतर प्रवास होता, पण तेवढा मी पार केलाय. तर असू द्या, चला. तर आमच्यात लक्ष्मीचा आदर कसा करते शिवण्याला माहिती आहे. कसा करते शिवण्या?
पाया पडून.
हा, बघ बरं, शिवण्या दाखवलं आता तुम्हाला. हा, हे बघा. हे तुमच्या दाजींनी पैसा आणून दिलात काल मला पगार. हा, कसा करतात लक्ष्मीचा आदर? हा.
असा देवाकडे जाऊन ह्यानं त्याला असं असं करायचं, मग ह्यांना कुकू लावायचं, मग आपण पण पाया पडायचं.
हा, तर माझ्या तिन्ही लेकींना माहिती आहे लक्ष्मीचा आदर कसा करतात. हा, तर हो का ही पैसे, तरी त्यातलं बरंच पैसे भावा बहिणीनं खराचलं म्हणजे गेलं. ह्याला म्हणजे असं आता घरपरपंच म्हणल्यावर पैसा तर लागतोच, तुम्हाला तर माहिती आहे. घरपरपंच म्हणल्यावर, संसार करायचा म्हणल्यावर भरपूर पैसा लागतो. आणि हा, शिकाली मला. तर तुमच्या दाजींना खंबीरपणे तुमच्या पूनमताईची पण तेवढीच साथ आहे, तेव्हा तुमचं दाजी कुठलं बी काम एकदम ह्याने करू शकतात. तर असू द्या, तर तुम्हाला दाखवते मी आपले ही काय म्हणतात दाजींची पगार आलेली. तर दाजींना बोलावती, दाजी बी तुमचं जरा खुश होत्यात ना. हा होय भावा बहिणीनं, चहा पाणी पिऊन गेल तर दाजी आले का? होय व, या ना. गहू ओतून ठेवतात काही ना. तर आता बरेच भाऊ बहीण अशी बी म्हणतात की हिला पैसा दिला की खुश होती. तर हो, नवऱ्याचा पगार म्हणजे बायकोसाठी खुशीचाच दिवस असतोय.
मम्मी, मोगऱ्याची फुलं आहे ना देवाला
हो. गुलाबाचं फुल लावून ठेवलंय ना शिवण्याने मला भाऊ बहिणीनं. काय म्हणते?
ती मोगऱ्याची फुलं आहे ना, देवाच्या पूजेला ठेव.
हा. हा, तर हो का ह्याला म्हणजे ज्या दिवशी तुमच्या दाजीची पगार आली त्या दिवशी त्याची पूजन फिजन पण झालेलं आहे.
एक
आणि लक्ष्मीचा आदर केला ना माणसांनी तर लक्ष्मी घरी आपल्या धावा घेती. तर लक्ष्मीचा आदर केला पाहिजे. लक्ष्मीचा आदर करणाऱ्याच्या घरी लक्ष्मी धावा घेते भाऊ बहिणीनं.
तर ह्यात शिलाई मशीनचं मला म्हणजे घरी बसून मी काम करते भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं मला काय एवढं हे नाही. तर दाखवते तुम्हाला. हो का, लब्बर काढली मी लब्बर. तर हो का, ही तुमच्या दाजींनी मला पैसे आणून दिले पगार. हे बघा, आता तुमचं दाजी जॉबला लागल्यात भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं तुमच्या पूनमताईला थोडासा म्हणजे कधी कधी होतो त्रास बरं का मला. संसार परपंच हँडल करायचा म्हणल्यावर काय सोपी गोष्ट नाही, होतो त्रास, पण तेवढ्यातनं पण मी ही करते. हो का, आलं का हो?
नाही
अव पेमेंट दाखवती दाजीच्या कष्टाचं आहे भाऊ बहिणीनं. दाजीने वने गोण्या उचलले ते ही पेमेंट त्याचा आहे. दाजी कांद्याच्या गोण्या उचलते तर तुमचं दाजी लय त्रास होतो. कांद्याच्या गोण्या उचलायच्या सोपी गोष्ट नाही हो का. आता पुरींची शाळा भरल, मग शाळा भरल्यावर तुम्हाला सांगती शाळेचा खर्च पण तेवढाच आहे. तर कसं आहे, कष्ट केल्यावर फळ ही मिळत असतं, म्हणून जास्त माणसाने आहे ना कष्टावर विश्वास ठेवावा. कष्ट केल्यावर फळ ही मिळतच असतं माणसाला. मी म्हणलं इथं बसाल माझ्यापाशी,
काय इथं बसतोय की काय नाही, कुपना नाही गेलतो.
इकडे
आता कुपन घेऊन आलोय. त्याच्यात भाऊसाहेबाला फोन केला, तलाठी भाऊसाहेबाला. आता हे पिलूच कसं आहे, तिला म्हणजे हे ऍडमिशन घ्यायचं म्हणल्यानंतर कागदपत्र तर तिला जी लागणार आहे तर ती कागदपत्र आपल्याला काढावं लागणार आहे ना. आणि त्याच्यात मग आता ताजी कामाला जातोय, त्यात टायमिंग आपला काढून कामाला बी आपलं म्हणजे कामाचं बघून ही बघायचंय कागदपत्र काढायच्यात. तर आता गडीभर आपल्याला जावं लागेल परत गावात. ते कसं आहे, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, या दोन
ती डॉक्युमेंट तयार करावं लागते ना पिल्ल्याच्या ऍडमिशनचं.
डॉक्युमेंट तयार करावं लागतं ना, काय पाहिजे काय नाही.
दाजीची काय हवा झाली असेल भाऊ बहिणींना.
मग सावा होती, पण आता काय करावं, काम भेटले आपल्याला रेग्युलर मध्ये.
हा बरं, एक काम करा, हे गुलाबाचं फुल बघा कसं काय आहे ते, आणि मला द्या बरं, तुम्ही द्या.
काय हा ए एक नंबर काढून परत तुला द्यायचं का?
हा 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 मला द्या.
ते लावलंय चाप मध्ये.
थांबा थांबा, तुमच्या दाजीच्या हातून घ्यायला जरा भारी वाटेल ना. बघा काहीतरी ही धर तुला गुलाबाचं फुल म्हणा, माझ्याकडून सप्रेम भेट.
काहीतरी ही धर तुला गुलाबाचं फुल माझ्याकडून सप्रेम भेट.
काय ही धर तुला गुलाबाचं फुल माझ्याकडून सप्रेम भेट, असं नवरदेव म्हणाल्यात आमचं. काय बाई कसं आहे भाऊ बहिणीनो, लावा की केसा पिसात. काय बाई, अरे आपल्या झाडाचं आहे, आपल्या मेहनतीचं फळ आहे.
ते लाव मला लावता येत नाही ना रे, नाही तर मग. बरं.
काय बाई बघा कसं लावतात गुलाबाचं फुल.
हं.
कुठं लावलं दिसना बी मला तर, दिसतंय का?
दिसतंय.
तर भाऊ बहिणीनं आता तुमचं दाजी तर मला विचारणार नाहीत पैसे आणून दिलं म्हणल्यावर की मी काय केलं काय नाही. तर मी म्हणते आता शॉपिंग करायला जावं, म्या ब्युटी पार्लरवर उडवावं, जरा मेकअप करून यावं. दाजीच्या कांद्याच्या म्हणजे दाजीने वजन उचललेल्या पैशाची मी पार्लर करून येते. हो का, मोगऱ्याची फुलं बी आणली. हो का,
देवा
तसं
देवाला आणली असली तर ह्याचा वास घेऊ नको. देवाला जास्वंदीची आणायची शिवन्या.
जास्वंदीच्या नाही आले, नाही आले जास्वंदी.
हा हो का, मोगऱ्याची फुलं. हा काय म्हणता? हा बोला. ठेवती बाया.
तसं म्हणजे बायको फक्त म्हणते की मी जे कष्टाचं पैसे आहेत नवऱ्याचं त्याचं मी ब्युटी पार्लर करते, पण जाणार नाही. ही तुम्हाला गैरसमज करून नका घेऊ, कारण तिला शौक नाही असा म्हणजे ब्युटी पार्लरमध्ये जायचा, पैसे उडवायचे, ही शौक नाही तिला.
बघा
लेकरं बाळ आणि परपंचा.
बघा, नवऱ्याला सुद्धा माहिती आहे भाऊ बहिणींनी. हा मग विश्वास कशाला केलाय?
मग
ज्याची बायको साधी सिंपल त्याच नवऱ्याचा खिशात मनी मनी प्लेअर, पण दाजीच्या खिशात नाही सापडायचा मनी प्लेअर. हा तर तुमच्या दाजींचा तर विश्वास आहे मी जाणार नाही म्हणून पैसे घेऊन पार्लरमध्ये, आणि खरंच जाणार नाही. कारण की मी जिंदगीत कवा म्हणजे असं जास्त पार्लरची वड नाही मला. मीच करते पार्लर. एकदाच भोवया कोराय मला 20 रुपये द्यावं लागलं होतं, तर मी स्वतः चालू केलंय भोवया कोरायला. हा
आणि ते कसं आहे, तुमची पुन्हा योग्य त्या ठिकाणी जिथं आवश्यक आहे ना त्याच ठिकाणी खर्च करणार, वायफट असा खर्च नाही करणार कधी.
कधीच नाही, अजूनपर्यंत तर नाही केला, आणि इथून पुढं तर करूच शकत नाही.
करणार
<laughs> हा हा पोरींला बी माहिती आहे.
करणार.
होय शिवन्या माहिती आहे. शिवन्याला विचारा लक्ष्मीचा आदर कसा करतात. हा बघा शिवन्याकडून शिकून घ्या.
आधी असं पाया पडायचं, देवाकडे जायचं, असं ववळायचं देवाला, कुंकू लावायचं, मग लोक आपण पाया पडायचं, देवा पुढं पण असं करायचं पण.
तुझ्या पप्पाला माहिती नाही ना. मग पहिल्यांदा तुम्हाला सांगते परत, हा धरा ही हातात धरा.
काय?
ज्या वेळेस तुमची पगार होईल,
हा.
पगारच नाही, कधी बी तुमच्यापाशी 10 रुपये येऊ द्या, 5 रुपये येऊ द्या, पहिलं काय करायचं? काय करायचं?
असं करायचं.
हा, असं करायचं आणि मग खिशात टाकायचं.
हम्म.
कळलं का?
बर.
लक्ष्मीचा आदर कसा करायचा हे माझ्याकडून शिकून घ्या, तेव्हा लक्ष्मी
बर.
येते.
येती. दाजींना सांगावं लागतं समजावून भावा बहिणींना. पोरींना माहित आहे पण दाजींना माहित नाही. दाजी काय आहे, आलं की आणा इकडं खिशात घाला की चला निघालं का असं.
आपल्याकडे ना पैसा टिकत नाही. मी म्हणतो माझ्याकडे जर सकाळी पैसे आले तर मी माझ्याकडून कशात बी खर्च होते लगेच. त्याच्यामुळे आपण आपल्याकडे कधी पैसे नाही ठेवले
आणि दाजीकडे तुमच्या आहे ना 50,000 रुपये महिन्याला देऊन जर दाजीकडे संसार हँडल करायला दिला ना तरी दाजीला कमीच पडल, तरी कमीच पडल. तरी दाजी म्हणाल मला कसं पैसच नाही तर माझ्यापाशी किती काय पैसे.
तसं व्हायला
आता तुमच्या दाजीला विचारा, महिन्यात दाजीला मी पैसे किती देत असल?
नसलंय.
आ कुठं जरी गेला दाजी तरी हो फोन पे नंबर पाठवलाय बर का रे, स्कॅनर पाठवलाय बर का रे. अहो, तुमच्या दाजीचं व्हॉट्सअप जर दावलं ना तर अख्खं दाजीवर कधी त्यांनी मला विचारलं नाही तू जेवली का व्हॉट्सअपवर. नुसतं स्कॅनरचीच लिस्ट आहे भली दांडगी.
पेट्रोलला गेलं की पैसे टाक, वडापाव खायला गेलं की पैसे टाक, काय पोरींना खायला आणायचं पैसे टाक, काय घरात काय सामान सुमान आणायचं तर पैसे टाक.
असा आहे तुमचा दाजी.
हा.
मी तर वैतागून जाते एक एक दिवस म्हणते अहो काय लावलंय हे. बरं असू दे शिवण्या लबर घे चल. बरं धरा चला बरं आपलं तुम्हाला
काय करा?
लब्बर.
किती वाजले?
लबर ती का
मला गावात जायचं नेमकं.
लबर
अगं फिरतंय ग.
काय ग
1:15, 11:30 वाजले.
पियाला दिलं सकाळी पैसे, पिथा असाच पैसे
कशाला? हा, ती भरायची होती, बरोबर.
मग.
किती दिवस राहिले तिथं अजून? पाच.
हा
किती राहिले तास? 15 दिवस, महिनाभर.
माझं पैसे ठेवल्या तर मी देतच शिलाई मशीनचं पण. दोघा नवरा बायकोचं कष्टाचं जर पैसे एकत्र असलं ना तर लक्ष्मी म्हणजे खुश होती, खुश. दोघा नवरा बायकोचं कष्टाचं, दोघाच्या कष्टाचं पैसे आहे ना एकत्र ठेवायचं.
बघ ह्या कप्प्यात ठेवते.
हा ठेवा तर.
परत होईल ना 8 दिवसांनी परत पगार होईल दुसरा.
हा ती पण माझ्याकडेच येणार आहे. तर तुमच्या दाजींकडून मी अशी साडी घेणार आहे भाऊ बहिणीनं.
नागपुरा.
नागफळाच असं चाललं.
15 दिवसाला दाजीला पगार असतो बाबा, 15 दिवसाला, महिन्यावर नाही, 15 दिवसाला पगार असतो.
उगा आता कांद्याचं सीजन चालू झालं म्हणून, नाही तर दाजीला अंगावर सबळावा लागत होता मला.
हा, सीझन आता चांगला चाललाय, जरा बरं चाललेलं आहे आणि अजून 2-3 महिने तर बंद नाही. म्हणजे गुलब्या कांदा येऊस तर मग यावं चालते गावरान कांद्याची.
पण त्रास लय होतो भाऊ बहिणीनो, कामाचा त्रास लय आहे. आता तुमच्या दाजींना त्या कामाशिवाय दुसरं कामच कोणतंही होत नाही, तर त्याला मी तरी काय करू? मला नाही वाटत नवऱ्याने आहे ना असलं
सकाळ सकाळी ना उठायला बी त्रास होतो.
हमालीचं काम करावं, जीवाला त्रास व्हावा.
ती तरी बरं झालंय इथून, म्हणजे कसं आहे, दुपारच्या पुढं आपल्याला काम चालू होतं दाजीचं. सकाळचं काम नाही, दुपारच्या पुढं काम. निवांत आपलं उठायचं, आपलं आवरायचं, मस्त पैकी दुपारपर्यंत जेवायचं आणि निघायचं डबा बांधायचं. मग दुसऱ्या दिवशी
बर चला भाऊ बहिणीनो, लय बिल झालं. दाजी चहा पिले, मी चहा पिली नाही.
मला कुपन आणायचं होतं म्हणून कॅन्सल आणलं.
त्या आणलं ना कुपन? भेटलं ना? काय काय भेटलं?
हा, गहून तांदूळ.
हा तर चला बाय बाय सगळ्यांना. धान्याची चौकशी केली का मार्केटला?
नाही ना, ते होय आहे ती काय पावसा पाण्यामुळे गेलंच नाही.
आता धान्य आणावं लागल. आता आपलं कसं आहे भावा बहिणीनं, शेती नाही काय नाही, आणून खायचं पायली दे.
रेशनचं धान्य पुरत नाही ना खायला.
हा लेकर बाळ आहे ती. दाजींना म्हणलं होतं चौकशी करा मार्केटला, तर ती काय पावसा पाण्यामुळं पळत्यात आहे घरीच.
पावसामुळे आणता येणार नाही इतक्या लांबून, भिजायचं धान्य, म्हणून जरा कॅन्सल केलं सध्या.